बिलकुल.
सर्वसामान्य जनता काय विचार करते हे जाणून घेत. काय मित्रा, काय नाव आहे?
स्वप्नील कांबळे.
कांबळे साहेब, काय चालेल मग?
काहीच नाही बघा, आराम.
काय एका ऑटोमध्ये बसल्या सगळे मित्र?
बसल्या.
टू व्हीलर द्यावं. बरं, कोण देईल ऑटो? आम्ही कसं द्यावं? आम्ही तुमच्यासारखे नाही हो. काय कोणाचं आहे वारं?
वारं काय सांगू शकणार आता कोणाचं.
सांगू शकत नाही. तर तुम्ही सांगू नका, गावामध्ये काय चर्चा आहे, काय म्हणतात लोक?
जातीपातीवर इलेक्शन आहे समजा आता.
जातीवर इलेक्शन चालले. बरोबर. कोणती?
OBC factor, Jarange factor.
Jarange factor. कसं राहील, कोणाला फायदा होईल या जातीपातीच्या राजकारणाचा?
फायदा काय सांगू शकणार.
सांगू शकत नाही. बरं. काय मित्रा, काय नाव आहे तुझं? सर्वसामान्य जनता काय विचार करते, जनतेच्या मनातील आमदार कोण आहे हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. काय नाव आहे सर आपलं?
हा, हॅलो.
काय नाव आहे सर?
हा, बायोमध्ये दिले तरी जमत नाही.
चहा घेता? <laughs> काय नाव आहे तुमचं? बसा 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 बसा. नाही बसायचं नाही, बसा की. नाही बसायचं नाही, थांबूनच बोलायचं मला. तुम्ही बसा. सर्वसामान्य जनता काय विचार करते. काय नाव आहे?
गणपत मारुती सोनटक्के.
सोनटक्के साहेब बसल्या निवांत.
हो, काय करावं?
काय काम बिम तर काय नसेल, आराम बसायचंच काम आहे सध्या.
हा, बस बस बस.
काय निवडणूक आली, नेते आलेत गावामध्ये, काय म्हणालेत नेते?
नाही, ते काय म्हणतात, विकास करतात, विकास करतात म्हणायचं, काय करतात?
हा हा, विकास व्हायला की नाही?
हा, होईन की जमाना 100 बारा निवडून द्यायचे ना, एका निवडून होते का साहेब?
विकास व्हायला की नाही? बरोबर आहे.
एकदा आमदार झाले होते का कोणी?
तरी पण 5 वर्षाचा कार्यकाळ असतो त्याला.
हां, आज किती जातात 5 वर्ष? 73 वर्ष वय आहे माझं, बोलणं तेच आहे.
कसं 73 वर्ष वय झालं, अनेक आमदार तुम्ही निवडून दिल्या, कोणता नेता चांगला होता आपल्या मतदारसंघामध्ये?
हो, बोलणं तेच आहे की. कोणता समजे चांगल्या वाईट कोणता म्हणावं?
आता कोणाचं आहे वारं?
हा, वार हा काँग्रेस आहे.
वारं कोणाचं आहे आता? हा, काँग्रेसचं वार आहे.
काँग्रेस.
काँग्रेसचं नाही ना सध्या मैदानामध्ये.
युतीच आहे ना.
महाविकास आघाडी बना, काँग्रेसची महाविकास आघाडी, महाविकास आघाडी.
हो हो, महाविकास नाही, शरद पवार.
हो तेच, शरद पवार, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीमध्ये आहेत.
हो हो, हां,
त्यांचं वार आहे. त्यांचा उमेदवार कोण आहे? त्यांचा उमेदवार एकनाथ पवार आघाडीवर आहेत.
पवार आहे, पवार, एकनाथ पवार. बिलकुल.
काय नाव आपलं?
माझं नाव शेख बशीर.
बशीर साहेब, काय निवांत बसला, काय चर्चा होती तुमची? मित्र बसल्या होत्या, कशा विषयावर चर्चा होती
काय चर्चा करणार आहे? निवडणुकी चर्चा,
आता सध्या?
दुसरी काय आहे मग आता काय?
हा, काय म्हणाले लोक?
दुसरं काय?
काय नाही, मग सगळं बघायला आम्ही फक्त.
बघायचं फक्त, 20 तारखेला निर्णय घ्यायचा.
बस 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 बस, आहे की नाही?
हा, काय कल कशाकडे आहे? गावाचं कल कुणाकडे आहे?
आमच्या गावचं, आमचं गाव सगळं मिक्स आहे काय?
हा, मिक्स आहे काय? हा, आघाडी कोणाला राहील?
हा, आहे की नाही काय? आघाडी वंचितला, वंचितला.
वर्चस्व कोणाचं राहील? वंचित राहील.
आशाताई शिंदेला राहील.
हे मशाल म्हणतात, हे आशा शिंदे म्हणतात, हे वंचित म्हणतात आणि तुम्ही तिघ मित्र आहेत.
हो.
अशी म्हणजे खिचडी आहे समजा.
हा, खिचडी आहे बस.
अच्छा, सर्वसामान्य जनता काय विचार करते, जनतेच्या मनातील आमदार कोण आहे हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. काय काय चाललंय? काय कोणाचं आहे वारं?
वारा Chandrasen Patil. Only one Chandrasen Patil.
Surnar काय?
Surnar Patil.
Bat.
Bat.
बरं.
बॅट.
काय चौके छके?
चौके छक्के सगळ्याचेच.
हा. काय नाव आहे?
अलाउद्दीन.
अच्छा, काय परिस्थिती?
परिस्थिती चांगला आहे सर, काय नाही.
कसं आहे वारं, कोणाचं आहे?
वार काय चंद्र सरचा, चंद्र सरचा.
समजाचाच वर आहे आता सध्या.
संध्याच आहे. आघाडीवर कोण आहे?
आता आशाताई आहे सध्या.
शिट्टी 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 वाजणार.
बोला.
काय सर, काय नाव आपलं?
माझं नाव सिद्धेश्वर इसादकर.
इसादकर साहेब, काय चालू आहे?
काय नाही सर, चालू आहे बघा हे.
काय व्यवसाय काय चालू आहे?
दिवस आपला हॉटेल.
कोणतं हॉटेल आहे?
चहा पाण्याचं.
बरं बरं बरं. काय कसं आहे माहोल उस्माननगरमध्ये?
मॉल काय हो, चालू आहे बघा सर, चांगला आहे वारं. प्राध्यापक मनोहर धोंडे सर.
धोंडे सरांचं वार आहे.
खूप चांगला आहे.
बरं, तर सभेला आला का तुम्ही इथं?
सभेला नाही, प्रॉपर गावात आहे ना सर.
अच्छा, तुमचं गावच आहे काय? ओबीसी जरांगे फॅक्टर चलल का?
ओबीसी जरांगे पॅटर्न तर जा, ओबीसी जरांगे म्हणजे आम्ही सरचं काम करता, धोंडे सरचं.
हा, मराठा समाजात चलल का मतदान धोंडे सरांना?
सर्व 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 समाजाचं मतदान आहे सर.
बरं.
सर्व सर्व.
काय नाव आपलं? हा, चंद्रसेन बॅट. काय कार्यकर्ते दिसायला तुम्ही. बरं, काय कुठं आहे दौरा? लोह्याची माणसं उस्माननगरला काय तुम्ही प्रचार करायला काय?
आलो जरा. प्रचार काय, प्रचार करावा लागेल कोणाच तरी. एक कोणाचाही आता का.
कोणाचा करायला? तुम्ही तर दक्षिणमध्ये आहे.
हो, दक्षिणमध्ये आहे आम्ही.
हा, कसं आहे दक्षिणला वारं?
दक्षिणला तर आहे मोहनांना हंबर्डेचं चालू आहे जोरात.
आता मुस्लिम असं मुस्लिम उमेदवार आहेत दोन, त्यांना द्यायचं नाही का मतदान?
जरी ज्याच्या त्याच्या मनावर आहे, जबरदस्ती कोणी कोणाला करू शकत नाही ना.
बरं.
मत एक आहे, स्वतःचा अधिकार आहे, त्या हिशोबाने देऊ शकतो कोणी कोणाला.
हा. बरं, काय वारं गावामध्ये?
गावामध्ये काय बरं, आता जुन्या जुन्या लोकांना सोडून नव्या माणसाला टाकावं अशी इच्छा आहे.
नवीन चेहरा पाहिजे.
पण नवीन चेहरा पाहिजे, कामाचा पाहिजे.
हवा कोणाची आहे हवा?
अहो आता चंदूचा दिसायला समजा.
चंदू कोण? चंद्रसेन बॅट.
चंद्रसिंग हा तिकडचा.
अच्छा अच्छा, काय नाव आपलं? काय कोणाचं आहे वारं मतदारसंघात? धोंडे सर.
धोंडे सरचं वारं.
Dhonde sir. Sir
Pawar.
सभेला आलते काय धोंडे सरच्या?
नाही नाही.
पवार कोणते?
पवार
कोणते पवार?
पुण्याहून आलेले.
दोन पवार आहेत, दोन पवार थांबलेले आहेत.
एकनाथ पवार, एकनाथ पवार.
बरं, धोंडे सर. काय नेते, प्रचार चालू आहे काय?
जय महाराष्ट्र. हो,
जय महाराष्ट्र. काय माहिती मशाल?
मशाल एकदम जोरात आहे.
बरं.
मशालचा जे ॲव्हरेज आहे ते ॲव्हरेजसुद्धा क्रॉस करणारे उमेदवार त्यांच्या विरोधात टपमध्ये चालणार नाहीत. ही मतदारसंघातील मतदारांची भावना आहे.
चालणार नाही. कशी आहे लढत? मशालची लढत कोणासोबत आहे?
मशालीची लढत कोणासोबतच नाही. मशाल वन वे चालू आहे. बाकी रूटनं 4 गाड्या जात असतील तर मशालची रूट वेगळाच आहे त्या ट्रॅकवर.
शिट्टी म्हणते आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार आहे.
नाही, चुकीचं आहे महाविकास आघाडीचं. आता बी फॉर्म तुम्ही बघा ना, महाविकास आघाडीचा बी फॉर्म जर दिला नसता उद्धव साहेब आले नसते.
महाविकास आघाडीचे लोक नेत्यांचे फोटो आहेत त्यांच्या बॅनरवर हे ते.
असू द्या ना, असू द्या ना. आता आपल्या तिकडच्या उत्तरमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे.
मैत्री मग इथं मैत्रीपूर्वक लढाई आहे काय?
मैत्रीपूर्ण लढत वगैरे काही नाही.
तिथं तर म्हणतात.
आमचा तिथं म्हणतात पण आमची नाही मैत्रीपूर्ण लढत. आमची लढत महाविकास आघाडीचे उमेदवार
बरं, काय भगवी दस्ती घातल्या
एकनाथ पवार.
एकनाथ दादा पवार.
एकनाथ दादा पवार. मशाल.
काय?
एकनाथ दादा पवार.
कोणाचं आहे वारा?
धोंडे सरच वार आहे, धोंडे सरच निवडून येतील.
एकनाथ दादा.
धोंडे सर येतील.
1001% धोंडे सर निवडून येतील.
बरं, आपण आहेत उस्माननगरमध्ये. उस्माननगरमध्ये अनेक नेत्यांची सभा आहेत. गाववाडी तांड्यावर सर्वसामान्य जनतेच्या दरबारामध्ये सध्या नेते दिसत आहेत. मतदारांना भाव आलेला आहे. मतदार काय विचार करतात, सर्व मतदार सर्वसामान्य मतदारांचे प्रश्न काय आहेत, निवडणूक कोणत्या दिशेने जात आहे हे जाणून घ्या. मामा, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव रमेश.
अच्छा, काय करता?
काय नाही, मजुरी करतो.
बरं, काय निवडणूक आली आता, नेते लई आलेत बक्कळ, काय म्हणाले?
येतात त्याला ते काय आहे त्यालाच माहित, आपला काय माहित
हां, कोणाचं आहे वारं?
नाही. वार आपला समजणार काय ते.
सर्वसामान्य जनता काय विचार करते काय नाही. काय नाव आपलं?
माझा प्रभाकर महाजन सर.
कुठले इथलेच आहे की तुम्ही?
इथले.
ज्याने जास्त पैसे दिले त्याला मतदान पडते आमच्या गावातून. पैशावर विकणारी जनता आहे आमच्या गावात.
बरोबर आहे का हो?
हा, पैशावर खेळ आहे,
चूक आहे होय.
चूक आहे.
पैशावर खेळ.
चूक आहे.
होय,
सगळ्यात जास्त आशाताई देणार आहे पैसे, आशाताईच निवडून येईल.
हां होय, बरोबर आहे.
नाही, चूक गोष्ट आहे,
हां,
बघा तुम्ही.
चूक आहे. व्यक्तिमत्वावर मा याच्यावर पाहिजे पूर्ण.
बरं,
हां,
काय कोणाचं आहे वारं?
बाहेर सध्या वंचित दिसायला.
वंचित दिसायले. अच्छा, काय चाललंय? काय नाव आपलं?
शेख सलीम शेख मजूर.
काय करता आपण?
बस ड्रायव्हर सर.
अच्छा, इंग्लिश में बोलते?
नहीं नहीं, वो बोलता मैं नहीं.
अच्छा अच्छा अच्छा, ड्रायव्हर आहे. कोणती गाडी आपली?
जी, स्कॉर्पिओ.
स्कॉर्पिओ. काय माहोल काय आहे मतदारसंघामध्ये?
100% प्रतापराव पाटील.
घड्याळ लई खूप वेळानंतर नाव निघालं घड्याळाचं.
गळ्या.
कसं झालं साहेबाचं?
साहेबाचा 100% येणार. नाव निघो निघो न निघो, जनता पाठीमागे साहेबाच्या.
हा आहे, विजय होईल.
100% विजय.
बरं,
प्रताप पाटलाचा 100% विजय बरोबर.
सर्वसामान्य जनता. काय नाव आपलं?
नाही, त्यांना महाराजाला द्या.
नाव तर सांगा जाऊ द्या तुम्हाला. तुम्हाला नाव तर शकील.
शकील.
काय कोणाचं आहे वार?
वारा एकनाथ दादा शिंदे.
एकनाथ दादा. मशाल पेटणार आहे.
हो, एक माझी वैयक्तिक हे आहे, मत आहे.
बरं, हां,
सर्वांचं काही सांगू शकणार मी.
बरं, येतील ना दादा?
हो,
हो, नक्की.
मालक मालक आहे का तुम्ही?
नाही नाही, मी मालक नाही, मी शिया बघा शेतकरी आहे, काटू आहे.
हां, नाही, मालक म्हणाले ते म्हणजे काय, कशामुळे म्हणाले तुमच्या वडिलाला?
ते म्हणतात वडिलाला म्हणतात, वडील ते. हा, शेती होती, शेतीचे ते म्हणत होते.
काय कसे काय होते ते?
पण आता मी तुम्हाला जर घ्यायचं असलं तर मी श्यामसुंदर शिंदेला आमची बँक गेली, कापोटो बँक, तर हा तर 10-10 म्हणलो की मी व चला, कागदपत्र सगळे मी नाबाड करून दिलेले कागदपत्र पूर्ण, कलेक्टर तहसीलदार सगळे रिसिव्ड आहेत, पण कामच केलं नाही त्यांनी.
शेती होती काय? हम्म. अच्छा. हम्म. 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 हम्म.
आणि पुन्हा काय म्हणले, पैशाच्या जोरावर आलो ना, दुसऱ्या वेळेस मी पैसा देईल, निवडून येईल म्हणजे.
बरं, आता कसं आहे परिस्थिती, वारं कोणाचं आहे?
आता वारं म्हणजे आता तुम्ही फिरायला तुम्हाला कळते.
तुमच्यामुळेच कळतंय. तुम्ही काय म्हणाली सर्वसामान्य जनता,
नाही नाही, तुम्ही माझं गाव हे शेवटचं असतं, पण तुमचे 10 गाव फिरून आलात नाही, पण तुम्हाला कळते ना.
उस्माननगरची जनता काय म्हणाली? हा,
तुमचं माझं मत असं की प्रताप पाटील येते.
आपलं सांगा मत, तुमचं सांगा मत.
प्रताप पाटील येते.
100%.
हा, वार आहे प्रताप पाटलाचं. काय नाव आपलं?
वारं नाही.
दस्तगीर.
बरं, काय काय करता व्यवसाय?
काय नाही, हॉटेल आहे साहेब आपलं.
आता हॉटेल आहे तुम्ही हॉटेलमध्ये?
हां.
हॉटेल आहे तुमची, खूप जण येतात बसतात हॉटेलवर, चर्चा होत असते राजकारणाची.
हां. हो की.
काय चर्चा कोणाची आहे?
समजाची चर्चा आहे, प्रताप पाटलाची आहे, श्यामसुंदर शिंदेची चर्चा आहे.
कोणाकोणाची आहे? हा, दोघांचीच चर्चा आहे फक्त.
समजा दोघा तिघाची आहे, धोंडे साहेबाची आहे, बकच नाही चर्चा सध्या.
हा, बरं, आघाडीवर कोण आहे?
आघाडी आता समजेच आघाडीवरच आहे.
अच्छा, सर्वसामान्य जनता काय विचार करते, जनतेच्या मनात आमदार कोण आहे हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. काय सर, काय चालेल, कसं काय उस्माननगर?
काय नाही सर, नमस्कार. सहज आलो होतो इथं.
बरं, काय परिस्थिती?
तर सध्या आपल्या लोहा तालुक्यामध्ये सेवा जनशक्ती पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय प्राध्यापक मनोज धोंडे सर यांचं सध्या लोकांचा याच्याकडे कल आहे, कारण एक उच्च शिक्षित उमेदवार आहे, त्यामुळे तालुक्याचा विकास होऊ शकतो भविष्यामध्ये, म्हणून त्यांच्याकडे 100% यावेळेस आतापर्यंत आपल्या तालुक्यामध्ये घराण्याशी आहे, म्हणून एक नवीन एक उमेदवार, एक धाडसी नेतृत्व आपल्या तालुक्याला लाभलेलं आहे.
हां हां, अच्छा, हां हां, बरं, येतील का निवडून सर? हम्म हम्म हम्म. बरं,
तर सर्वसामान्य मतदारांनी यावेळेस सरांना एक संधी देऊन दिली आणि एक आपल्या तालुक्याचा बुलंद आवाज विधानसभेमध्ये पाठवावा.
दिली पाहिजे. पाठवा सर, येतील निवडून?
100%.
सर्वसामान्य जनता काय म्हणते? काय नाव आहे तुमचं?
अशोक कंधारे.
बरं, काय करता व्यवसाय? बरं, काय परिस्थिती? नेते आहेत गावामध्ये, निवडणूक आहे आता, 4 दिवसांना मतदान करायचं आहे, कशी आहे परिस्थिती?
या हो ना, करायचं की. चांगली नंबर आहे.
कोणाचं आहे वारं?
धोंडे साहेबांना.
धोंडे साहेब कार्यकर्ते भेटले म्हणून काय आता सरांची बैठकच आहे इथं.
हो. हां, सभाच आहे.
सर्वसामान्य जनता काय विचार करते, जनतेच्या मनातील आमदार कोण आहे हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. आपण होतो उस्माननगरमध्ये. उस्माननगर नांदेड शहरालगत आहे. हे लोहा मतदारसंघ क्रमांक 88 या मतदारसंघामध्ये येतो. सर्वसामान्य जनता काय म्हणते, जनतेचे मत काय आहे, जनतेचे प्रश्न काय आहेत, निवडणूक कोणत्या दिशेने जात आहे हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत. मी फिरोज.